श्री स्वामी समर्थ मंडळी, घराची वास्तुशांती तर झालीच आणि उशीर झाला आहे ब्लॉगला. फर्स्ट पार्ट मी टाकला आहे आणि आता हा सेकंड पार्ट मी टाकायचा आहे आपल्याला, थोडा उशीर झाला आहे. तर आपण आता सेकंड पार्टची तयारी करूया. म्हणजे सेकंड पार्टमध्ये पण तुम्हाला अजून काही बऱ्याच गोष्टी बघायला मिळणार आहेत, जेणेकरून की मित्रमंडळी आले होते, भटजींचं सगळं शास्त्रोक्त पूजन झालं वास्तूचं आणि ते तर दाखवलं पहिल्या व्हिडिओमध्ये. सेकंड पार्टमध्ये तुम्हाला आता बघायला मिळणार आहेत. स्नेही म्हणजे मित्रमंडळी आले आहेत, पाहुणे मंडळी आले आहेत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सुमधुर कोपरगावचं आपलं श्री रिद्धी सिद्धी प्रासादिक भजन मंडळ यांचं सुंदर असं भजन झालं, ते देखील बघायला मिळेल. अजून बऱ्याच जणांनी मला आशीर्वादरूपी बऱ्याच काही भेटवस्तू दिलेल्या आहेत, बऱ्याच काही दाखवत आलं आहे आणि खूप जणांनी याच्यामध्ये मला मदत केली आहे. तर चला तर मग बघूया आपण सेकंड पार्ट. थोडा उशीर झाला आहे, भेटूया. बघा, ही आपल्या करुणेशची मित्र आहेत, आपल्याकडे आज गृहप्रवेशाला आलेत आणि हा तर स्मित आहे, भावेश, समीर हे आलेत आपल्याला पाया पडायला गृहप्रवेशाच्या आणि आपल्याला हे गिफ्ट देत आहेत. तर त्या मुलांचा आपण मान ठेवूया आणि गिफ्ट स्वीकार करूया.
अरे तू इथे ये ना, पाठी कसं काढणार तू?
व्हिडिओ शूट करा.
मामा सांगते मृणालला सांगितलंच नाही तू. मी म्हटलं आता आम्ही कसं तुम्ही सांगायला पाहिजे ना, घरातले तुम्ही, पण घरातले तुम्ही आता मग काय आलं, असं काय नाही, घरातले तुमच्या घरातलंच आहे ना कार्य, मग तुम्ही सांगायचं, असं काय नाही.
हा, नाही असं नाही, तुझ्याच आहे आता.
आता आम्ही कसं त्या घाई घाई झाली ना.
अरे बरेच आमंत्रण राहिले नाही कोणाला
दीदी आज पैसे
गावाला आली ना.
गावी चालले.
पार्टी देतो तुला मी आज. चायनीजला बसवतो तुला मी.
एकदा ते उठले ना मग इकडे तिकडे जायचं.
हम्म? नाही नाही बोल.
मला माहिती आहे बायका सांगण्यासाठी काय देऊन टाक. मी.
हे
अरे पण साडी दिली म्हणे.
चल ए, तुझं काढणार नाही, सॉरी, तुझं काढणार नाही.
तुला हे तीन पॅकेट दिसणार नाही रे. बघून ठेव, बघून ठेव, बघ.
हा दाखव दाखव दाखव, नीट दाखव,
मंजिरी,
थांबवा जायचं.
दाखव नीट दाखव,
मंजिरी
दाखव नीट दाखव.
दे दे, मी ठेवून देते.
काय?
हे घे, हे बघ राणी,
पॉकेट्स आहेत ते सगळे दे माझ्याकडे.
हा हा, दे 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 मला दे
राणीकडे दे, राणीकडे
मी येऊ?
दे, हा दे.
अरे थांब ना, ठेवून.
जाऊ दे आता, 2 मिनिटं थांबेल.
राणी, तू पण एक
आज बघा समर्थाने आम्हाला गिफ्ट दिलं आहे नवीन घराच्या, म्हणजे घरासाठी आम्हाला, आणि सगळ्यांना आवडलं आहे ते गिफ्ट. Thanks Prashant, Ashwini आणि समर्थ. आणि आमचे आम्ही मिस करतो आहे दक्षाला आणि दादांना. दादा आता ठीक आहे, थोडेसे तब्येतीमुळे नाही येऊ शकलेत, पण ठीक आहे.
बाई, असं का उभं राहिलाय? व्हिडिओ बघ ना तिकडे.
समर्थ सांगत होता फोटो आणि मी व्हिडिओसाठी उभा नाही राहिला, पण ठीक आहे.
समर्थाला असं. अरे फोटो काढायचा फोटो काढायचा, फोटो काढायचा, ए फोटो काढ, फोटो काढ.
राहुल देखील आला आहे आणि इथे सगळी फॅमिली आहे, जेवणाची गोंधळ आहे, थोडंसं लेट पण झालं आहे.
अरे ऐक ना, मामीला कायचं
ठीक आहे, चला तर भेटूया आपण. असे बरेच जण आहेत जे आपले मित्रमंडळी येणार आहेत. चला फ्रेंड्स, सगळे मित्रमंडळी आले आहेत घरी आणि आपल्याला शुभ आशीर्वाद द्यायला. बघू शकता इथे रीना आहे, ही अप्पू म्हणजे आमची अपर्णा, ही ज्योती, ते प्रशांत आहे, ते सखाराम आणि हे आपले एकदम जीवाभावाचे शाळेचे मित्र मैत्रिणी आणि एक फॅमिली मेंबर आहेत आमचे सगळे. तर समजा की काय आहे, माझ्यासाठी हा मोठा एक सपोर्ट आहे. त्यांनी शुभ आशीर्वाद दिलेले आहेत, दर्शन घेतलं आहे आणि आता पुढे नाश्ता जे काय असेल तो देऊ, खाऊ, मजा करू. चला तर मग भेटूया पुढे, आणखीन बरेच जण येणारे आहेत, तर भेटूया आपण. श्री स्वामी समर्थ मंडळी, आज आमच्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणीत केंद्रातून हा छोटेसा आहेर म्हणायला हरकत नाही, भेटवस्तू स्वामींच्या कृपेने नवीन वास्तूसाठी आलाय. तर मी Manoj Ravnang या आमच्या श्री स्वामी समर्थ केंद्राला आभार व्यक्त करतोय. हे त्यांनी माझ्यासाठी सेवा दिली आहे. धन्यवाद सगळ्या सेवेकऱ्यांचे.
श्री साई सिद्धी प्रासादिक भजन मंडळ डोंबिवली कोपरगाव याचं आपल्याकडे भजन आहे. खूप छान असतं त्यांचं. तर आपण आज त्यांना बोलवलं आपल्या घरी वास्तू पूजनाच्या दिवशी. चला तर मग आता ते भजनाचा आस्वाद घेऊया आपण थोडासा.
नमस्कार मंडळी, आज आपले Manoj Ravnang यांच्या घरी नवीन वास्तूमध्ये आज त्याने स्थापना केली आहे.
Ravan
ते नवीन वास्तू यांच्या पुढील आयुष्यासाठी सुख समृद्धीची, भरभराटीची, आरोग्याची, यशाची जावो हीच या ईश्वराचरणी प्रार्थना करतोय. आणि आमच्या साई सिद्धी प्रासादिक भजन मंडळाला आमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचे लाख लाख आभार मानतोय. सर्व कुटुंबांना भरभराटी आणि पुढच्या छोट्याशा भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमो जी आद्या. नमो जी आद्या. नमो जी आद्या. वेद प्रतिपाद्या. वेद प्रतिपाद्या. वेद प्रतिपाद्या.
जा तिकडे जा, तिकडे तुझ्या रूममध्ये.
जय जय स्वसंवेद्या.
ए मम्मी, नेट
आत्मरूपा. देवा तुझी गणेशो. देवा तुझी गणेशो. विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजानन. सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण. ग्रामदेवता आई कालिका. गावदेवी माते तुझा. हरि हर.
नाही, पाणी पाण्याच असेल, पाणी आलं.
पाऊस नाही आला, पाणी ते वरतून पाणी टपकत असतं. टाकीच नाही आमच्या बिल्डिंगला.
रंगदेवते माते तुझा सद्गुरुनाथा स्वामी समर्था सद्गुरुनाथा दर्शन द्याओ तुम्ही अवधूता दर्शन द्यावो तुम्ही अवधूता दर्शन द्यावो तुम्ही अवधूता. स्वामी समर्थ सद्गुरुनाथा, स्वामी समर्थ सद्गुरुनाथा. ब्रह्मा विष्णू महेश मूर्ती, ब्रह्मा विष्णू महेश मूर्ती. ब्रह्मा विष्णू महेश मूर्ती. आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, बाबूचे नाम रे, विश्वासा विश्राम रे, राम रे.
खोल त्याला खोल.
रत्नाची खाण रे, एका एकी जाण रे, रत्नाची खाण रे, रे, प्राणातही प्राण माझा, गळ्यातही हार रे. देवांचा तो देव रे, तो हा स्वयं देव रे, देवाचा तो देव रे, तो हा स्वयं देव रे, लक्षणी लक्ष्मणी सांगी देऊ अंगी ठेव रे.
अजून फ्रूट आहेत पहिला. असा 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 असा. खोल खोल खोल, वरतून खोल पटकन.
राम रे, भक्त पूर्ण काम रे, शिवाचा राम रे, भक्त पूर्ण काम रे, मुक्त योगी ध्यान गाती तयाचे विश्राम रे.
श्री स्वामी समर्थ मंडळी, आजचा दिवस तर खूप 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 आनंदाचाच आहे, कारण की आज आपलं स्वप्न पूर्ण झालं आहे. ते स्वप्न इतकी वर्ष लागली आहेत पूर्ण व्हायला, त्याचं आज म्हणजे मी खरंच मनापासून खुश आहे. तर हे बघतोय सकाळपासून फुल धमाल आणि आप्तमंडळी मित्रपरिवार सगळे येऊन गेलेत, मजा आली आहे आणि पूजा देखील खूप छान झाली. आमचा मित्र सचिन जंगम म्हणजेच आमचे भटजी खूप छान पद्धतीमध्ये मस्त रीतिरिवाजाने पूजा केलेली आहे आणि आम्ही सगळे त्याच्याबद्दल आभारी आहोत. आणि बरेच म्हणजे मंडळी भेटून त्यांचे शुभ आशीर्वाद मला मिळाले आहेत आणि आठवणी दिलेल्या आहेत काही की भेटवस्तू आहेत किंवा काय, सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आहे. तर आता डोंबिवली कोपरचा साई प्रासादिक भजन मंडळ होतं, त्यांनी देखील सुमधुर असं भजन केलं आहे, खूप छान आणि मस्तच वाटलं आहे. यज्ञेश आता आमचा दमला आहे, वहिनी आहे आमची. इथे अनिकेत जेवायला बसला आहे, करुणेश पण दमला आहे, जान्हवी इथे आहे, हे तिकडे दुसऱ्या रूमवरती आहे सगळी तयारी. आता हे शेवटचे आमचे म्हणजे आम्ही शेजारीच आहोत सगळे, ते जेवायला बसणार आहे. तर चला तर बघूया आपण थोड्या वेळाने बाकीचं काय असेल तर दाखवतो. आपला एक खास म्हणजे आमच्यापेक्षा लहान आहे पण माझ्यासाठी खूप खास असा एक व्यक्ती जो म्हणजे प्रत्येक कामासाठी मी त्याला म्हणजे अर्ध्या रात्री काय कधीही फोन करतो आणि तो आमच्यासाठी तयारच असतो. काका तुम्ही कधी पण सांगा, मी काही गोष्टींसाठी म्हणजे कुठच्याही काही कामं सांगितले काकांचं काम नाही केलं असं कधी झालेलं नाही आहे. तर असे व्यक्ती म्हणजे आमचा अनिकेत.
अनिकेत आला होता, अनिकेतची आई आणि काही कारणास्तव नाही आले, पप्पा वगैरे यश नाही आला, पण आमच्या गणपती असू ते प्रत्येक कामामध्ये अनिकेत असतोच असतो. आणि अजून एक व्यक्ती आमची आली नाही आहे, ती म्हणजे संदीप. संदीप आज सकाळी फॅमिली येऊन गेली, संदीप नाही आला आहे, पण ठीक आहे. अनिकेतनी आमच्यासाठी नवीन वास्तूसाठी काहीतरी गिफ्ट आणलं आहे, त्याची इच्छा आहे की आम्ही ती बघावी. तर चला मग आपण बघूया, अनिकेत आपल्याला भेट करतोय.
मी पकडते, मी पकडते.
कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला नवीन घरासाठी.
धन्यवाद धन्यवाद. बघा आपण अनिकेतने आपल्याला दिली आहे.
बघा, रॅपिंग करून काय.
अनिकेतची इच्छा आहे की आता इथे खोलायचे, तर आता प्रयत्न करूया.
मला पण नाही माहिती काय आहे.
बाबू कॉल का पण पाडू नको तसं.
बघ ना, सेलोटेप लावली ना.
पाठी उभा राहा, पाठी उभा राहा. पकडा काकी इकडे.
ए फोटो उलटा फिरव.
राधाकृष्ण.
आणि खूप सुंदर अशी प्रेम आपल्याला देण्यात आली आहे आणि राधाकृष्णाची प्रेम आहे.
राधाकृष्ण.
खूप खूप धन्यवाद जाधव फॅमिलीला.
एक ना एक तरी असावी अशी.
तुमच्याकडे आहे ना?
Thank you very much.
तुमच्याकडे पण आहे.
सगळ्यांकडे आहे, सगळ्यांच्या घरात एक एक.
अनिकेतच्या पप्पांना, अनिकेतच्या मम्मीला आणि यशला, फुल जाधव फॅमिलीला परत एकदा thank you very much नवीन वास्तूसाठी प्रेम दिल्याबद्दल.
यशला घेऊन यायचं.
मनापासून
यशला.
श्री स्वामी समर्थ मंडळी, शुभ सकाळ. सकाळ झाली आहे. रात्री भरपूर उशीर झाला काम आटपून आणि आता उत्तर पूजा करायची आपल्याला. पण बघू शकता काल नवीन वास्तूचे पूजन झाले आणि आता उत्तर पूजा करूया आपण. आणि काल काही जास्त नाही करता आलं आहे, तर आता बघूया आपण आणखीन काय काय कामं करायची. आता सगळं घराचे शिफ्टिंग आहे, तर हे आटपून घेऊया, उत्तर पूजा करून नंतर बघूया. चला तर मग सेकंड पार्ट टाकला आहे, तो तुम्हाला आवडेलच नक्कीच बघायला. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि पहिलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की नवीन नवीन व्हिडिओ आता येत राहणार आहेत. काही कारणास्तव व्हिडिओ यायचे नाहीत माझे, तब्येतीच्या कारणामुळे वगैरे. थोडा व्हिडिओ टाकायला देखील उशीर झाला आहे, बरं नव्हतं म्हणून समजून घ्या जरा. आणि तुमचे जेवढं प्रेम आहे ते भरभरून असू दे असंच. स्वामी कृपेने अजून व्यवस्थित व्हिडिओ काढण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा पटापट सगळ्यांनी. अजून कोणी केले नसेल त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. म्हणजे आता येणाऱ्या आता गणपतींचे आगमन सुरुवात होत आहे, तर चला तर मग आपले पुढचे व्हिडिओ येतीलच छानपैकी. आणि तुम्हाला माहितीच आहे आपली कला ही म्युझिक आहेच, तर त्या कलेचा आपण जेवढा प्रचार प्रसार करू तेवढं चांगलंच आहे. आणि एक कलाकार काय काय करतो, काय त्याच्या व्यथा असतात, ह्या एका कलाकारालाच माहिती असतात. लोकांना वाटतं बँजो म्हणजे सगळं असंच पैसे घेतात जास्त, पण तसं नाही आहे. खूप काही गोष्टी याच्यात शिकायच्या असतात आणि प्रत्येक वेळेला नवीन नवीन काही काही करता येईल हेच प्रयत्न असतात प्रत्येक कलाकारांकडून. तर चला तर मग आपण हा व्हिडिओ इथेच एंड करूया. आणि नवीन वास्तूच्या पूजनाचा व्हिडिओ आहे हा, तर नक्कीच तो तुम्हाला आवडेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.